प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing, कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सादर करण्यासाठी दिनांक 30 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून पात्र महिला भगिनींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या खानापूर ATPADI विधानसभा क्षेत्र समितीचे अध्यक्ष अमोल बाबर यांनी केले. बाबर म्हणाले, गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या आढावा बैठकीत खानापूर मतदारसंघातील एकूण 43,212 अर्ज मंजूर झाले होते. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने पोर्टलवर छाननी अंती पात्र ठरलेल्या खानापूर ATPADI विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधील महिलांना योजनेचा लाभ देण्यास अंतिम मान्यता देऊन शासनास शिफारस करण्यात आली होती. या बैठकीमध्ये खानापूर तालुक्यातील एकूण 23,868 व ATPADI तालुक्यातील एकूण 19,344 अर्जांना छाननी अंती मंजुरी देण्यात आली. यामधील तात्पुरते नामंजूर झालेले 3,670 अर्ज असून त्यांनी अर्जातील त्रुटींची पूर्तता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करावी असे आवाहन केले होते. त्यानुसार त्रुटी असलेल्या लाभार्थ्यांनी त्रुटींची पूर्तता केली आहे. शिवाय नव्यानेही अर्ज केले आहेत. आता लाभार्थ्यांसाठी दिनांक 30 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. तरी माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा. सर्व लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळावा यासाठी सर्व संबंधितांनी सहकार्य करावे. मतदारसंघातील एकही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व खातेप्रमुख, अंगणवाडी सेविका, सेतू व महा ई सेवा यांनी घ्यावी. तसेच लाभार्थ्यांकडून अर्ज भरण्यासाठी आर्थिक मागणी करू नये. अशा प्रकारच्या घटना आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कार्यवाही करावी अशी सूचना अध्यक्ष अमोल बाबर यांनी केल्या. Bureau report, 7 Star News, Vita.